बातमीपत्राचे प्रायोजक आहे Sai Siddhi Poddar learning school. Quality education wherever we go. Admission सुरू. आजच संपर्क करा साई सिद्धी पोद्दार लर्निंग स्कूल, पारेगाव, तालुका येवला. नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. युवा नेते कुणाल दराडे यांच्यासारखी लेकरं जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीत आहे तोपर्यंत आपल्या लेकींना ताकदच मिळणार असल्याचं वक्तव्य प्राध्यापक डॉक्टर वसंत हंकारे यांनी येवल्यात केलं आहे. न समजलेले आईबाप या विषयावर कुणाल दराडे फाउंडेशनच्या वतीनं आसरा लॉन्स या ठिकाणी प्रखर व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी व्याख्याते डॉक्टर वसंत हंकारे यांच्या प्रखर वाणीतून त्यांनी तरुणींना मंत्रमुग्ध केलं आहे. व हंकारे यांनी आईवडिलांच्या आपल्या जीवनातील महत्त्व अधोरेखित केलं. तसेच जोपर्यंत कुणालसारखे युवक समाजात आहेत तोपर्यंत लेकींना ताकद मिळत राहणार असल्याची माहिती हंकारे यांनी दिली. या प्रसंगी कुणाल दराडे यांच्या कार्याचे कौतुक देखील त्यांनी केले. या कार्यक्रमाचं प्रक्षेपण SK9 Yeola न्यूजवर देखील करण्यात आले होते. यावेळी पन्नास हजाराहून अधिक प्रेक्षकांनी या कार्यक्रमाचा आनंद घेत शुभेच्छांच्या माध्यमातून कुणाल दराडे यांचे आभार मानले. या प्रसंगी कुणाल दराडे फाउंडेशनचे सदस्य तथा येवला शहर व परिसरातील विविध शाळा कॉलेजचे विद्यार्थी, शिक्षक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी दीपक सोनवणे, येवला.
पाहिलंस का? आता मार कडकडून मिठी पोरी बापाला आणि सांग बापा, हे माझं शिकण्याचं वय पप्पा, मी शिकणार पप्पा. पप्पा, मी कुठल्याही खोट्या प्रेमाच्या जाळ्यात फसणार नाही पप्पा.
नमस्कार, वंदे मातरम, जय हिंद, जय भारत. आज मी येवला येथे आहे आणि हा आमचा कुणाल. या कुणालनी बाप समजावून घेताना हा विषय घेऊन मला इथं बोलवलेलं होतं. जवळजवळ दहा हजार माझ्या लेकी आज इथं या मंडपामध्ये होत्या. आह, आज काळजामध्ये एक आग आहे. शिकण्याच्या वयामध्ये माझ्या लेकी खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसतायत. आमच्या लेकींचे तुकडे होत आहेत. हे लांडगे कुत्रे हरामखोर लेकींना खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसवतायत, त्यांच्या शरीराचे लचके तोडतायत आणि वीस वीस वर्ष ज्या बापानं तळहाताच्या फोडासारखं जपलं त्या बापाच्या तोंडावर थुंकायला लावतायत. सहा सहा महिन्यांनी त्यांना सोडून देत आहेत. आणि अशा कितीतरी केसेस आहेत. आमच्या लेकी गायब आहेत, कुठं आहेत हे आम्हाला लेकींना सांगायचं आहे. त्यांनी फक्त हे शिकण्याचं वय आहे, शिकून मोठं व्हायचं. आम्ही शाहू फुले आंबेडकर चळवळीतली लोक आहोत. प्रेमाच्या विरोधात आम्ही नाही, पण जे प्रेम तुम्हाला तुमच्या शरीराचं तुकडं करतं, तुमच्या आईबापाच्या तोंडावर तुम्हाला थुंकायला लावतं, ते प्रेम नाही. तुम्ही फक्त शिकून तुम्ही स्वतःच्या पायावर उभ-, उभं राहा. राजकाम राजकुमारांना उभी करण्याची ताकद तुमच्या बापामध्ये. जो तुम चाहोगे वही होगा. आणि तू जिजाऊ आहे, तू माझी अहिल्या आहे, तू माझी सावित्री माई आहे. ही आज ओळख आम्ही लेकींना करून दिलेली. हे सगळं या लेकराच्या माध्यमातून साध्य झालेलं आहे. आज दहा हजार लेकी इथं आलेल्या होत्या. दहा हजार लेकी जवळजवळ एक लाख दोन लाख लेकींना आपल्या मैत्रिणींना हे सांगतील.
एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत महाराष्ट्रातली एकही लेक खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये फसणार नाही आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत देशातली एकही लेक खोट्या प्रेमाच्या जाळ्यामध्ये आम्ही फसू देणार नाहीत. अशी लेकरं जोपर्यंत महाराष्ट्राच्या मातीमध्ये आहेत, या महाराष्ट्रातल्या सगळ्या लेकरांना मी सांगतोय, पुढे यायचं आहे, जीव तोडून आपण ही चळवळ मोठी करायची आहे आणि माझ्या लेकींना ताकद द्यायची आहे. वंदे मातरम, जय हिंद, जय भारत.
कार्यक्रम कसा झाला, किती संख्या होती आणि तुमच्या माध्यमातून काय संदेश देणार?
अ, खरं तर अभूतपूर्व गर्दी या ठिकाणी आली होती. मला अपेक्षा पण नव्हती, परंतु दहा हजारहून अधिक स्टुडंट्स या ठिकाणी या तालुक्याच्या कानाकोपऱ्यातनं आले. आणि वसंत सरांबद्दल खूप यापूर्वी ऐकलं होतं, परंतु प्रत्यक्षात व्यक्तिमत्व काय हा तो आत्म आत्मसात आम्ही सर्वांनी केलेला आहे. त्यांचे आदर्श, त्यांचं मार्गदर्शन हे नेहमीच माझ्या माता माऊलींसाठी प्रेरणादायी असणार आहे आणि माझ्या भगिनी या नक्कीच त्यांच्या विचाराचा आदर करतील आणि समाजामध्ये त्यांच्या विचाराने भविष्यामध्ये त्यांचं पाऊल टाकतील. म्हणजे खरोखर न समजलेले आईबाप याची खरी व्याख्या काय असती ती आज खऱ्या अर्थाने वसंत सरांच्या माध्यमातून आम्हाला कळाली आहे. वसंत सर, हॅट्स ऑफ. आणि तुमच्यासारख्या विचारवंतांची या राज्याला नव्हे तर देशाला गरज आहे, एवढंच मी सांगेल. धन्यवाद, खूप खूप आभारी सर.
महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध एक ग्रॅम फॉर्मिंग सोने ज्वेलरीच्या दागिन्यांचे होलसेल दालन आता आपल्या येवले शहरात. अशोक काका ज्वेलर्स यांचे ए एस ज्वेलर्स एक ग्रॅम गोल्ड ज्वेलरी या दालनाचा भव्य शुभारंभ महंत रामगिरीजी महाराज यांच्या शुभहस्ते रविवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी दुपारी दीड वाजता आयोजित केला आहे. ठिकाण रामगीत कॉम्प्लेक्स, खाऊगल्ली, वैजापूर रोड, येवला. निमंत्रक शुभम भास्कर खोकले व समस्त खोकले परिवार, येवला.